दीक्षाभूमीचा जो काही आराखडा आहे तो स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे आणि त्यांच्या अप्रुव्हलने तयार करण्यात आलेला आहे. राज्य सरकार हे केवळ त्याला आर्थिक जो काही मदत आहे ती राज्य सरकारच्या वतीनं त्याला देण्यात आलेली आहे. त्यामुळे या आराखड्याच्या संदर्भात काही कोणाचे आक्षेप असतील तर ते आक्षेप ऐकून घेतले पाहिजेत, म्हणून आम्ही त्याला स्थगिती दिलेली आहे. आणि स्मारक समिती आणि जे काही आंदोलक आहे त्यांनी मिळून त्यातनं मार्ग काढावा. आमचा राज्य सरकार म्हणून कुठलाही आग्रह नाही. आम्ही कधीही हे सांगितलं नाही तिथे काय बनवलं पाहिजे, कसं बनवलं पाहिजे, हे सगळं स्मारक समितीने ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आपापसात बसून त्याचा निर्णय केला पाहिजे आणि जो काही निर्णय असेल तो निर्णय राज्य सरकार मान्य करेल आणि म्हणून आता आम्ही काम स्थगित करून ठेवू. मदत घेण्यात येईल. सगळं तयार करताना या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यात आलेला आहे. तथापि कोणाच्याही मनात शंका असेल तर शेवटी हे स्मारक आहे, हे राष्ट्रीय स्मारक आहे. एक प्रकारे जगभरातले लोक या ठिकाणी येतात. त्यामुळे कोणाच्याही मनात शंका ठेवून, कोणाचाही विरोध ठेवून अशा प्रकारची कामं करायची नसतात. म्हणूनच जोपर्यंत सगळ्यांच्या शंकांचं समाधान होऊन त्या ठिकाणी आराखडा अंतिम होणार नाही तोपर्यंत कुठलंही काम त्या ठिकाणी करण्यात येणार.